Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सामान्य जनतेच्या समस्या सोडून विकासाला महत्त्व देणार डॉक्टर रक्षिता पाटील. स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भावी नगरसेवकाचा जनसंपर्क कार्यक्रम तिकडे सुरू आहे. ज्या त्या प्रभागातील लोकांच्या गाठीभेटी, वार्डातील समस्येबद्दल चर्चा, प्रभाग फेरी यामुळे भावी उमेदवारांच्या आशा आकांक्षा वाढल्या आहेत. आज महाराष्ट्र टुडे मराठी या वृत्तवाहिनीचे जळगाव जिल्हा प्रतिनिधी यांनी जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील भावी उमेदवार डॉक्टर रक्षिता प्रसाद पाटील यांची प्रत्यक्ष मुलाखत घेतली आहे. डॉक्टर रक्षिता प्रसाद पाटील या गडी चोपडा येथील रहिवासी माजी नगरसेवक श्री अशोक त्र्यंबक पाटील व माजी नगरसेविका सौ शोभाताई अशोक पाटील यांच्या सुनबाई आणि सिव्हिल हॉस्पिटल येथील मेडिकल ऑफिसर डॉक्टर प्रसाद अशोक पाटील यांच्या पत्नी आहेत. सौ रक्षिता पाटील या धडाडीच्या व कार्यक्षम महिला नेत्या म्हणूनही ओळखल्या जातात. त्यांनी विविध सामाजिक जनसुविधांच्या कामामध्ये त्यांची सक्रिय धावपळ कायम असते. गोरगरीब नागरिक, वयोवृद्ध तसेच सर्वसामान्य महिलांच्या अडचणींना त्या नेहमी तत्परतेने हाताळतात. डॉक्टर सौ रक्षिता प्रसाद पाटील यांनी सुरू केलेल्या उपक्रमाचे शहरात सर्वत्र कौतुक होत आहे. येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 12 अ मधून त्यांचा विजय निश्चित असल्याच्या चर्चा परिसरात जोर धरत आहेत.
नमस्कार ताई, आपण चोपडा नगरपालिकेत जो उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे त्यात आपण कोणत्या विकास मुद्द्याला घेऊन प्रचार करत आहात?
मी डॉक्टर रक्षिता प्रसाद पाटील. मी चोपडा नगरपालिका भाजपा या पक्षाकडून उमेदवारी अर्ज प्रभाग क्रमांक 12 यातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. माझ्या प्रभागातील महिला आणि मुली यांच्यासाठी सर्वप्रथम सुरक्षित वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करेन. आरोग्य, माझ्या प्रभागातील जनतेच्या आरोग्यविषयक समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन. स्वच्छ आणि सुरक्षित असे परिसर मला माझ्या लोकांसाठी तयार करून देण्याची इच्छा आहे. मी माझ्या नागरिकांची सेवा करण्यात कुठल्याच प्रकारची कमतरता ठेवणार नाही. मला जनतेच्या समस्या सोडवणे हेच माझे आद्य कर्तव्य मी मानते. माझ्या प्रभागातील रस्ते दुरुस्तीकरण, गटारी व्यवस्थापन आणि वृक्ष लागवड यामध्ये वृक्ष लागवड हे माझे ध्येय असेल. या सर्व गोष्टी वेळेवर योग्य पद्धतीने झाल्यावरच लोकांचे आरोग्य सुधारेल असे मला वाटते. आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, अमितजी शाह, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केंद्र शासन व राज्य सरकार यांमार्फत खूप छान योजना आपल्यासाठी आणलेल्या आहेत. त्या मी लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम करेन.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.